आयुष्यामध्ये उच्च शिक्षण घेतलं, बाहेरच्या देशामध्ये जॉब मिळाला आणि बाहेरच्या देशामध्ये सेटलमेंट व्हायचं आणि सुखी परिवार करायचा. हे लोक सुखी असतात का? आयुष्यामध्ये काय अडचणी येत असतात, याचीच माहिती सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो मित्रांनो दोन हजार दहा साली दीपक डोळस आणि अंजली डोळस. दीपक डोळस हा <clears throat> I T क्षेत्रातला एक इंजिनियर आहे आणि अंजली डोळस हे एक शिक्षक आहे. आणि त्यांनी सुखी जीवन जगण्यासाठी, आपण एक सटल होण्यासाठी, जगामध्ये आनंद राहण्यासाठी त्यांनी लंडनला जॉब पाहिला आणि एका चांगल्या I T कंपनीमध्ये त्यांना दीपक डोळसला जॉब मिळाला आणि त्याच्यासोबत अंजली डोळससुद्धा होत्या. आणि त्यांना दोन अपत्य होतात, दोन्हीही मुली असतात मित्रांनो. पण दुर्दैव एक दहा ते बारा वर्षे झाल्यानंतर मोठी मुलगी मंद असते आणि एका मुलीला एक आजार असतो. तो आजार असतो की डोक्याला फार कमी तुरळक केस असतात. मग आपण एवढा पैसा तिथं पगार चांगला आहे, घर घेतलं, गाडी झाली, फार्म हाऊस झाला, अतिशय सुखी जीवन जगणारा माणूस. पण त्या मुलींकडे पाहिल्यानंतर एक मनाला त्यांच्या वेदना होत होत्या आणि त्याने निर्णय घेतला की आपल्या मुलींच्या भवितव्यासाठी आपल्या भारत देशात आपणाला जाणं गरजेचं आहे. आणि ते भारत देशात पुणे या ठिकाणी आले. आणि आपलं महाराष्ट्र आणि भारत देश एक अंधश्रद्धेचा देश आहे आणि त्याच्यावरती भगवंतावरती देवावरती एक श्रद्धा ठेवून त्यांनी देवाची प्रार्थना चालू केली आणि भजनी मंडळामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि भजनी मंडळामध्ये ते लीन होत का तर ह्या कृपा व्हावी आणि आमच्या मुली सदृढ व्हावी आणि स्वतःच्या पायावरती उभे राहावा. पण दुर्दैव असं झालं की त्या भजनी मंडळामध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या मंडळामध्ये आणि <clears throat> माण खटाव जिल्हा दहिवडी या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे संत संघ असेल, भजन असेल, याच्यात ते विलीन झाले. आणि त्यांची भक्ती श्रद्धा पाहून दीपक खडके खडके नावाचा एक व्यक्ती त्यांच्या संपर्कात येतो आणि तो संपर्कात आल्यानंतर अंजली आणि दीपक डोळस ह्या दोघांच्या परिचयात येतो आणि त्याला समजतं की ह्या दोन मुली हे ह्यांच्या त्या ते एक मतिमंद आणि एक आजारी आहे, आजार आहे आणि ह्या मुलींना हे दोघं प्रार्थना भगवंताला करतात, ह्याचा संधीचा फायदा आपण घेतला पाहिजे आहे. म्हणून तो काय करतो, एक <clears throat> वेदिका पंढरपूर काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर एक वेदिका पंढरपूर म्हणून, पंढरपूरकर म्हणून एक महिला उभा केली जाते आणि तो दीपक जो आहे तो बी दीपकच खडके आहे आणि हा दीपक डो डोळस आहेत. तर दीपक खडके हा वेदिका पंढरपूर यांना पूर्ण माहिती सांगतो आणि ह्या दीपक डोळसला आणि अंजली डोळसला सांगतो की साक्षात संत शंकर महाराज पुण्यामध्ये एक संत होऊन गेलेत आणि त्या संत त्यांच्या स्वप्ना अंगात येतात आणि त्या अंगात आल्यानंतर आपले काय प्रश्न असतील ते सांगायचे आणि त्याला ते काय ज्ञान प्राप्त असेल, काय त्याच्यावर उपाय सांगितला जातो. असं सांगितल्यानंतर ह्यांना एक धीर मिळाला या आपली कुठंतरी भगवंताची सेवा आहे आणि हा भगवंताच्या आशीर्वादाने आपणाला हा माणूस भेटलेला आहे मित्रांनो. मग दीपक खडके त्यांचे पूर्ण माहिती त्या वेदांत पंढरपूरवालीला सांगतो आणि वेदांत ह्यांची दीपक आणि अंजली आणि दीपक खडके आणि वेदांत पंढरपूरकर यांची भेट होते आणि त्या भेटीमध्ये वेदांत पंढरपूरवालीच्या अंगात येतं, साक्षात शंकर महाराज तिच्या अंगात येतात आणि त्या अंगात दीड तास असतं आणि त्या दीड तासामध्ये तुमच्या मुली असे आहे, तुम्हाला असं केल्यानंतर असं होईल तसं होईल अनेक सांगितलं जातं आणि ते भावनेच्या भरात डोळस परिवार जे आहे तो भावनेच्या भरात तिच्या जंतर मंतरला बळी पडतो, तिच्या सांग सांगेल त्यालाही बळी पडतो. पण मित्रांनो सर्व उपाय करतात पण त्याला काय उत्तर येत नसतं आणि वेदांत पंढरपूरकर आणि तिचा नवरा हा कृणाल पंढरपूर हे घ एक भाड्यानं घर करून राहत असतात, पण ह्यांचे स्वप्न खूप मोठे असतात. या आपणाला आलिशान घर असलं पाहिजे, आलिशान गाडी आहे, लक्झरी टाईप जीवन जगता आलं पाहिजे, हे अशी त्यांची दोघांची भावना होते. आणि दीपक खडके हा त्यांना पूर्ण माहिती द्यायचा आणि त्या दोन मुलींना, भोळ्या भाळ्या मुलींना समोर बसवायचे आणि उपाय करायचे. दीड दीड तास त्यांच्या अंगात असायचं, त्यांची बैठक व्यवस्था असायची, त्यांचे पाय गुलाबजल पाण्यानं धुवायचे, गळ्यात हारा हार घालायचे, अगरबत्ती तो आरती ओवाळले जायची, इतकी त्यांची पोझिशन असायची. मित्रांनो त्या वेदांत पंढरपूरची जी महिला आहे तिने ह्या परिवाराला सांगितले की तुमच्या खात्यावर जो पैसा आहे तो अतिशय चुकीचा पैसा आहे आणि त्याचा तुम्हाला तळतळाट लागतोय, त्याचा तुम्हाला शाप आहे, तर तुम्ही ते विल्हेवाट लावा. त्या माणसाच्या एपड्या मोडायला लावल्या, एल I C मोडायला लावली, म्युच्युअल फंड मोडायला लावला. एवढंच काही की त्यांनी लंडन इथं घर घेतलं होतं आणि एक फार्म हाऊस होता ते सुद्धा विकायला लावला.
ही त्यांची जवळजवळ चौदा कोट रुपयाची संपत्ती ह्या वेदांत, कृणाल आणि दीपक खडकेने हडप केली. कोथरूड ह्या भागामध्ये ह्या महात्मा एक सोसायटी आहे, अतिशय उच्च सोसायटी आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तो बंगला घेतला आणि ज्यांनी त्यांना दान केला ते आज इंजिनियर असून पंचवीस लाख रुपये कर्जात आहेत मित्रांनो. आणि अंजली आणि दीपक डोळस हे परिवार आज कामाला जातो, त्यांना घराचे हप्ते भरण्यासाठी पैसे नाहीत, म्हणजे भाडं भरण्यासाठी पैसे नाहीत. दुसरी गोष्ट, त्यांना कर्ज पंचवीस लाखाचं झालंय. दोन मुले, त्या मुली साधारणपणे एक ब- एकतीस वर्षाची मुलगी आहे, साधारण मतिमंदच आहे आणि जो आजार आहे त्यांचा खर्चसुद्धा भागत नाही. नुसते रडत दोघंजण बसतात. ज्यांना आम्ही माऊली म्हणलं त्यांनी आम्हाला एवढं फसवलं, मग भगवंताची आम्ही सेवा केली, ही फसवलं. जेव्हा ह्यांना एक वकील गाठ म्हणजे शेवट त्यांची एकच घर राहिलं आणि त्या घर विका असं त्यांनी सांगितलं, त्यावेळी त्यांनी विरोध केला आणि त्यांच्या वकिलाकडे गेले. पण एक आहे, दीपक खडके आणि अंजली पुणेकर, सॉरी वेदांत पुणेकर आणि कृणाल पुणेकर ह्यांना जे दीपक डोळसने जे पैसे व्यवहार दिले होता तो त्याच्या अकाउंटवरून दिलेला होता. ती एक त्याला पुरावा भेटला मित्रांनो. आणि जेव्हा त्यांनी त्यांच्या वकिलाला सांगितलं, विजय शेठ ठोंबरे म्हणून एक वकील आहे, आणि त्या वकिलाला हा सारांश सांगितल्यानंतर त्यांनी हा मॅटर प्रकाशात आणला आणि प्रकाशात आणल्यानंतर त्यांनी ए सी पीला भेटून त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला लावला अंधश्रद्धेचाही, अनेक कलमं टाकली. आणि ह्या दीपक खडके, वेदा वेदिका पंढरपूरकर आणि कृणाल ह्या तिघावरती गुन्हा दाखल केला मित्रांनो आणि त्यांना नाशिक इथून अटक केलेली आहे. मित्रांनो, सांगायचं म्हणजे तुम्ही अतिशय उच्च शिक्षण घेतलं, अतिशय बाहेरच्या देशात गेला, चांगला जॉब मिळाला, पैसा मिळाला म्हणून तुम्ही ज्ञान प्राप्त केले असं नाही मित्रांनो. आ अतिशय फुटकाळ माणसाने ह्या परिवाराला लुटलेलं आहे. का तर एक भावनेशी त्याच्या खेळले आणि त्यांनी विश्वास ठेवला, त्याचे तुम्ही संधीचा फायदा घेतला. मित्रांनो, त्या माणसाला दोन मुले आहेत, त्या ह्याच्याकडे त्याचं विश्वच नाही, काहीच नाही. तर त्या दोन मुलींचा आज जे हाल होतात त्याचासुद्धा कुठंतरी त्याची श्रद्धा असेल भगवंताची, त्याच्यामुळं ह्या आज वेदिका असेल, कृणाल असेल, दीपक खडके आज जेलमध्ये आहेत मित्रांनो. अशी कधीच कोणाची फसवणूक करू नका, कोणाच्या अंधश्रद्धेला बळी पडू नका. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसू नये मित्रांनो, सहजच म्हटलं जातं. पण ज्या वेळं आपण लहानपणी शाळेत असताना एक वाक्य होतं मित्रांनो, अडाणी आहे घर वाया जाईल, हे प्रत्येकाच्या घरावर जिल्हा परिषदेनं वाक्य लिहिलेलं होतं की अडाणी आई घर वाया जाईल. मित्रांनो, घरातली जर स्त्री सक्षम असेल तर आपलं परिवार सक्षम राहतो आणि घरातल्या स्त्रीचा जर आत्मविश्वास ढासळला तर पूर्ण घराचा नैनाट होतो. मित्रांनो, तुम्ही किती पैसा कमवला, तुम्ही किती विचार चांगले आहेत, तर ह्याला शून्य किंमत आहे. अंजली डोळसला अशी एक भावना होती की अंधश्रद्धेच्या माध्यमातून, साधू संतांच्या माध्यमातून आपल्या मुली चांगल्या होतील ह्या ब्रह्मामध्ये ते गेले आणि तो तेजच ऐकणारा दीपक बी होता. तर त्यांची पूर्ण आज संपत्ती चौदा कोटीची संपत्ती गेलेली मित्रांनो. म्हणून आपण आपल्या महिलांना किती ज्ञान देतो, किती माहिती देतो, महिलांच्या किती विचाराला सहमत होतो. तर माझं सांगण्याचा हेतू एक आहे की दोघांचेही विचार एक असावे, पण अति जर आपल्या डोक्यावरून जात असेल तर आपण कुठं तर थांबलं पाहिजे. आणि अन्याय होत असेल ही जर आपणाला जेव्हा भावना विचार मनात येतो तर आपण तो विषय जाग्याला थांबवला पाहिजे. मित्रांनो, अशी कधीच कोणाची फसवणूक करूही नका आणि अशा फसवणूक करणाऱ्या मादरचोतापासून आपण लांब दूर राहिलं पाहिजे दोन हातापासून. सांगायचा व्हिडिओ एवढंच म्हणणं होतं की कोणाच्या आरी जाऊ नका, आपली संपत्तीचा नाश करू नका. अशी कुठलीही जगात शक्ती नाही मित्रांनो. हे विज्ञानवादी जग आहे. दोन पैसे मिळवा, आनंदात राहा, सुखी राहा, मानसिक त्रास करून घेऊ नका. तुम्हाला जर योग्य वाटलं तर व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ मित्रांनो.